नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे तुळशी बागेमध्ये भारत नॉवेल्टीज यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी, कारण यांच्याकडे आपल्याला संक्रांती निमित्त वाणाच्या वस्तू खूप स्वस्तात मिळणार आहे. होलसेलमध्ये खूप स्वस्त आणि मस्त अशा यांच्या व्हरायटीज आहेत. तर यांचा ऍड्रेस बघा, खूप सोपा आहे. समोरच श्री श्रीराम मंदिर दिसतंय तुळशी बागेतलं आणि त्या श्रीराम मंदिराच्या समोरच यांचं हे भारत नॉवेल्टीज नावाचं शॉप आहे बघा. तर आपण आतमध्ये जाऊन यांच्या खूप सुंदर सुंदर अशा वाणाच्या वस्तू कव्हर करूया आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याचं बघा वस्तू दिसतंय तुम्हाला एकशे वीस रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन पासून यांच्या वस्तू स्टार्ट होतात बघा. खूप सुंदर सुंदर ह्या वस्तू आहेत, त्या प्लास्टिकच्या आहेत. आतमध्ये जाऊन आपण पितळाच्या आणि स्टीलच्या वस्तू सुद्धा बघणार आहोत.
हे बघा, हे देवाचे चोरंगे आहे, दोनशे चाळीस रुपये डझन आहे. बरोबर. हे करंडे आहे, हे एकशे ऐंशी रुपये डझन आहे. आणि हे जे मीना मीनावाले आहे, हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे. त्याच्यामध्ये डिझाईन आहे भरपूर आहे. हे डिझाईन आहे भरपूर, पा, पाच सहा डिझाईन आहे याच्यामध्ये. आणि एक केल्याचे ट्रे आहे.
याची रेंज काय?
हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे. हा, हे मीनामध्ये तीनशे रुपये डझन आहे, तीनशे.
तीनशे.
हा, आणि याचे एक हा ट्रे बघा, हे बघा ट्रेवाले, हे तीनशे रुपये डझन आहे.
हे बघा किती सुंदर आहे, तीनशे रुपये डझन.
हा हा, हे मीना केलेले सगळे, मीना आहे, मीना. हे निघत नाही म्हणजे.
जास्त काय वाटी पंधरा रुपये बघा, पंचवीस रुपये मोठी साईजची. लोटा आहे साठ रुपये.
चाळीस रुपयाला.
त्याच्यानंतर हे तुपाचं भांड आहे ऐंशी रुपये, पंचेचाळीस रुपये वेगवेगळ्या क्वालिटीची वेगवेगळ्या किंमत, पंचेचाळीस रुपये, तीस रुपये. बेसिंगसाठी लागणारी गाळणी आहे पन्नास रुपये. वाण देण्यासाठी प्लेटी बघू आपण, तर एकशे नव्वद रुपये डझन बघा. त्याच्यानंतर एकशे दोनशे चाळीस रुपये डझन, तीनशे नव्वद रुपये डझन. त्याच्यानंतर दोनशे चाळीस रुपये डझन, डिझाईन थोडी जास्त आहे. त्याच्यानंतर ह्या वाट्या आहेत एकशे ऐंशी रुपये डझन. त्याच्यातच हे थोड्याशा मोठ्या वाट्या आहेत तीनशे ऐंशी रुपये डझन, तीनशे साठ रुपये डझन मोठ्या प्लेटी आहेत. त्याच्यातच ह्या नक्षीच्या प्लेटी आहेत तीनशे तीस रुपये डझन. त्याच्यातच ही आपण व्हरायटी आहेत बघा यांच्याकडे आपल्याला मिळतील. क कुंकवाचा करंडा दोनशे चाळीस रुपये डझन, त्याच्यामध्ये ह्या एवढ्या मिळून जातील आपल्याला. आणि हे तीनशे रुपये डझन चौरंगे, थोडा मोठ्या साईजचा, त्याच्यातच थोडा छोटा साईज आहे दोनशे चाळीस रुपये डझन. आपण व्हिडिओमध्ये हे सर्व व्हरायटी परत एकदा व्यवस्थित अशा बघणार आहोत किमतीसहित. तर व्हिडिओ शेवट.
हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
दोनशे चाळीस रुपये
हा डझन म्हणजे वीस रुपयाला एक पडतोय. हे पण तेच किंमत आहे.
ह्याची हे थोडा पानाचा आकार.
हे पण हा पानाचा आकार आहे.
हे पण तेवढेच.
हा, किंमत सेम आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे आकार. बघा, हा पानाचा आहे, हा गोल मध्ये येतो, याच्यातच आपल्याला स्क्वेअर मध्ये पण मिळेल.
हा,
असे वेगवेगळे भरपूर आकार आहेत त्यांच्याकडे. रेंज परत एकदा सांगा दादा.
दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
दोनशे चाळीस रुपये.
हा, कुठली पण डिझाईन घेतली ना दोनशे चाळीस रुपये डझन आहे. वेगळी वेगळी डिझाईनची वेगळी वेगळी किंमत नाही म्हणजे.
याच्यात हे पण आहे बघ,
हा, हे तीनशे वाले.
तीनशे रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये मध्ये
हा हा, हे सगळे डिझाईन आहे.
त्याच्या वेगवेगळ्या डिझाईन मिळते.
हम्म.
बघा, असं स्क्वेअर पण आहे याच्यात, थोडंसं शेप राऊंड मध्ये असे. आणि हे पानाचे दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस वाले.
ह्याच्यापैकी कोणती जरी डिझाईन घेतली आपण तरी पण आपल्याला दोनशे चाळीस रुपये डझन मध्ये मिळणार आहे. बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे त्या वेगवेगळ्या आकाराच्या. दोनशे चाळीस रुपये डझन मध्ये आपल्याला यांच्याकडे मिळेल. बघा कुठल्याही व्हरायटी आकार बघा, खूप सुंदर सुंदर आहे.
हे एवढे एवढे हे मोठेवाले घेतले ना हे वाले तर म्हणजे तीस रुपयाला एक पडतो म्हणजे. हा हा हा, म्हणजे तीनशे रुपये डझन आहे, म्हणजे पंचवीस रुपयाला एक पडतोय.
ट्रे
हा, वीस आणि पंचवीस रुपये. हे साईज पण मोठी मोठी आहे.
तीस रुपयाला एक ट्रे,
हा,
क्वांटिटी घेतलं जर का पंचवीस प्रमाणे तीनशे रुपये डझन म्हणलं.
म्हणजे क्वांटिटी जर घेतल्या तर
पंचवीस रुपये,
पंचवीस रुपये प्रमाणे पडेल म्हणजे.
तीनशे रुपये डझन
ह्याच्यात पण मोठा करा,
हा, हे मोठा आला.
पाठीवाला.
खूप सुंदर आहे बघा.
आणि बाकीचे सगळे व्हरायटी जे आहे ना वीस रुपये दोनशे
हे सगळे वीस वाले.
हा हा हे वीस वाले वाण वाणाच्या वस्तू बघितल्या बघा आपण वीस रुपयावाल्या. तर त्याच्यातच हे पण व्हरायटी आहेत बघा थोड्याशा सिल्वर मध्ये. तर हे सुद्धा आपल्याला वीस रुपये पर पीस मिळणार आहे यांच्याकडे. एकशे वीस रुपये, दोनशे चाळीस रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन आणि वीस रुपयाला पर पीस.
दोनशे चाळीस रुपये डझन. हा,
तर
सहा डिझाईन आहे.
हे खूप वेगवेगळ्या डिझाईन आहे बघा. हे असं सुद्धा खूप सुंदर, तुम्ही याच्यावर डेकोरेशन फुलं ठेवू शकता किंवा फ्रूट ठेवू शकता बघा हे असं वेगळं. आणि त्याच्यातच आपण आता थोड्याशा मोठी साईज बघू बघा. ह्याचे ट्रे बघा मोठ्या साईज मध्ये, हे आपल्याला तीस रुपयाला पर पीस मिळणार आहे. आणि डझन कसे दादा?
तीनशे रुपये डझन आहे.
तीनशे रुपये डझन,
हा, तीनशे म्हणजे पंचवीस रुपयाला एक पडतोय.
म्हणजे अजून थोडेसे पैसे कमी.
हा, डझनाची किंमत वेगळी आहे. तीनशे रुपये डझन म्हणजे पंचवीस रुपयाला एक पडलोय. हा, तीस रुपयाला.
पहिले
हा, एक पंचवीस रुपयाला क्वांटिटी घेतली तर.
मध्येच बघा, हे असं मस्त करंड आहे बघा मोठ्या साईजचा, खूप सुंदर.
हा बघा, हा पितळची प्लेट आहे. हा दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
दोनशे चाळीस रुपये डझन,
डझन. हा, क्वांटिटी घेतली तर म्हणजे डझन एक डझन एक डझन घेतले ना तर दोनशे चाळीस पडेल. एक सिंगल पीस घेतले तर पंचवीस रुपयाला एक पडतोय.
पंचवीस रुपयाला एक.
हा, ते डझनाच्या हिसाबावर किंमत सांगतो म्हणजे पाच रुपये कमी म्हणजे. हा एक वाटी तीस रुपयाला आहे. डझन घेतले तर तीनशे रुपये डझन म्हणजे पंचवीस रुपयाला एक पडेल. प्युअर पितल आहे.
ह्याच्यात बघा धूप वगैरे लावू शकतो आपण, असं खूप सुंदर. देवाला प्रसाद ठेवू शकतो छोटासा असं.
हा हा कोपरचा आहे. हा एकशे ऐंशी रुपयाला एक पीस पर पीस आहे.
एकशे ऐंशी
पर पीस आहे. प्युअर कॉपर आहे बघा. आतली फिनिशिंग पण बघा, चांगली फिनिशिंग आहे. प्युअर कॉपर आहे. आणि या ब्रास आहे, पितल आहे. हे डिझाईन केलेली पूर्ण. हे साडेपाचशे रुपयाला. याच्यामध्ये दोन तीन दोन तीन साईज पण येते त्याच्यामध्ये.
मोठ्या साईज.
हा, तीन चार साईज येते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कोपर पाहिजे, कोपर पण भेटेल. सेम असे डिझाईनचं कोपरचं भेटेल. हे बघा, हा कोपरचा आहे. हा आहे साडेसातशे रुपयाला.
साडेसातशे.
हा सेम डिझाईन म्हणजे प्युअर कोपरचा आहे. चांगली डिझाईन एकदम.
आणि जड आहे हाताला.
आणि हा घेतले तर हा बघा, हा व्हाईट मेटलचा म्हणतात त्याला. समय असते ना समय व्हाईट मेटलची, त्याच्यामध्ये घडवा आहे. हा आहे चारशे रुपयाला आहे. वजनदार आहे.
आणि खूप छान आहे ना. चारशे रुपयाला.
हा चार ह्याच्यामध्ये एक, एक हा साईज आहे. हा अडीचशे रुपयाला आहे. चार साईज येते त्याच्यामध्ये. आणि एक हा बघा, हा बघा. हा एक अजून एक पितळचा लोटा आहे बघा, बारीक नक्षी केलेली त्याच्यावरती.
ह्याची रेंज काय?
हे साडेचारशे रुपयाला आहे.
साडेचारशे.
हा.
किती सुंदर आहे साडेचारशे. तर वेगळी डिझाईन मिळेल बघा आपल्याला, थोडासा वेगळा आकार आहे.
हा
सहाशे ऐंशी रुपये.
ते सहाशे ऐंशीला आहे.
सहाशे ऐंशी. त्याच्यानंतर ही साडेपाचशे.
साडेपाचशे.
साडेपाचशे मध्ये आपल्याला ह्या भेटेल.
दोन डिझाईन भेटेल.
हा थोडासा वेगळा पॅटर्न, पाणी भरून ठेवण्यासाठी रात्रभर त्याच्यात आपण पाणी भरून ठेवू शकतो.
म्हणजे गिलास सारखा पण झाकण दिलेले आहे, म्हणजे पिता येईल त्याच्यामध्ये.
यूज पण करू शकतो. बघा, झाकणाचं पण काम करता हे. आणि प्लस हे आपलं लोटा पाणी पिण्यासाठी पण यूज करू शकतो बघा. आणि तांब्या तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिणं पण चांगलं.
सातशे रुपयाला. सातशे सातशे.
सातशे रुपये. सातशे रुपये याची प्राइस आहे बघा या बॉटलची. संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी यांच्याकडे चमचे सुद्धा आहेत. आपल्याला चमचे सुद्धा वेगवेगळ्या साईज मध्ये आणि आकारामध्ये मिळतील बघा आपल्याला. त्यांची सुद्धा रेंज मी तुम्हाला सांगणार आहे. हे छोटे पण मिळतील. छोट्यापासून सुरुवात करू आपण आधी. हे छोटे वीस रुपयाला तीन पीस आहेत बघा.
हा तीन पीस चार पीस असं आहे.
याच्यात पण वेगवेगळ्या डिझाईन मिळतील आपल्याला बघा. वीस रुपयाला तीन पीस म्हणजे ऐंशी रुपये डझन.
डिझाईन भरपूर आहे त्यामध्ये.
तर हे सुद्धा आहेत बघा सत्तर रुपये डझन.
हा
थोडी मोठी साईज आहे प्लेन मध्ये. तर हे काटा चमचा पण आहे त्यांच्याकडे. काटा चमचा कसं जातो?
हा हा एकशे सत्तर रुपयाला पण आहे. याच्यामध्ये कमी वाला पाहिजे, कमी वाला पण आहे.
एकशे सत्तर रुपये डझन, सहा
सहा पीस. हे थोडं हेवी वाले.
क्वालिटी
क्वालिटी चांगली म्हणजे लय भारी, म्हणजे लागत नाही काही नाही.
एकशे सत्तर रुपयाचे सहा पीस बघा, अर्धा डझन.
हा याच्यामध्ये एक थोडं लहान पाहिजे, लहान पण आहे बघा. हे शंभर रुपयाला सहा आहे.
शंभर रुपयाला अर्धा.
हा अर्धा डझन.
आणि त्याच्यामध्येच हे असे वेगळे पण आहेत सूप वगैरे.
हा हे सूप चम्मच आहे.
दादा नव्वद रुपयाचे सहा पीस.
सहा पीस आहे.
नव्वद.
हे सगळे झाडवाले हेवी वाले आहे बघा. आणि डिझाईन पण दिलेली त्याला, काय साधे आयटम नाही, भारीवाले.
आणि त्याच्यामध्येच आता आपण हे असे बघू बघा वाट
हे बघा वाटी पस्तीस रुपये एक वाटी.
तीस रुपयाला
त्याच्यात साईज आहे.
साईज मिळते बघा आपल्याला चाळीस रुपयाला. ही थोडीशी मोठी साईज आहे चाळीस, ही पन्नास रुपयाला.
हा बघा, हा पन्नास रुपये,
यांच्यापेक्षा मोठी पंचवीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये.
पस्तीस, पन्नास रुपये.
वेगवेगळ्या साईजची वेगवेगळी किंमत.
म्हणजे प्लेन पाहिजे, प्लेन पण आहे आमच्याकडे बघा. पंधरा रुपये पासून स्टार्ट आहे. हे बघा, हे पंधरा रुपयाला वाटी आहे, चांगले झाड आहे एकदम. आणि याच्यामध्ये थोडी मोठी घेतली तर वीस रुपयाला आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये एक हा आहे बघा, हे पंचवीस रुपये. म्हणजे पंधरा रुपये पासून स्टार्ट आहे.
आपण डिझाईन बघितलं ह्याच्यावर, तर आता ह्या प्लेन बघू बघा आपण. त्याच्यात साईज त्याच आहेत, फक्त प्लेन आहेत. तर ही प्लेन मध्ये पंधरा रुपयाला एक पीस आहे बघा. त्याच्यानंतर हा थोडीशी मोठी साईज वीस रुपयाला पर पीस, आणि ही त्याच्यापेक्षा मोठी पंचवीस रुपयाला एक एक पीस हा पण.
हा
आणि त्याच्यातच हे असे लोटे आहेत बघा. दादा या लोटांची काय साईज?
चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला एक लोट.
हा, याच्यापेक्षा मोठा घेतलं पन्नास रुपयाला आहे.
ह्याच्यात पण साईज मिळतील बघा आपल्याला. आणि यांच्या शॉपमध्ये हे पण आहे बघा. तर हे एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये पर पीस आहे. त्याच्यातच वेगवेगळ्या साईज मिळतील आपल्याला. हे बघा इथं मी तुम्हाला दाखवते. हे बघा खूप सुंदर आहे. याच्यात तुम्ही काही पण ठेवू शकता, ड्राय फ्रुट्स, बडीशोप वगैरे ठेवू शकता बघा वेगवेगळ्या साईज मध्ये. दीडशे रुपये पर पीसची प्राइस आहे. हे की स्टँड आहे बघा, ह्याच्यात पण वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील आपल्याला. हे सुद्धा दीडशे रुपये पर पीस. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला हे हे अशा बरण्या पण मिळतील बघा दीडशे रुपये मध्ये. दीडशे रुपये सहा पीस, दीडशे रुपयाला सहा पीस, अर्धा डझन दीडशे रुपये.
सहा पीस
त्याच्यात पण साईज मिळतील आपल्याला मोठ्या बरण्यांमध्ये. दीडशे रुपयाला तीन पीस मिळतील बघा यांच्याकडे. ह्याच्यात कलर वेगळे आणि डिझाईन पण वेगवेगळ्या मिळून जातील. आणि हेच छोटासा भातुकलीचा सेट आहे बघा. हे छोट्या याची किंमत साडेसहाशे पासून स्टार्ट. सगळ्यात छोटा जो सेट आहे त्याची किंमत आहे साडेसहाशे रुपये. त्याच्यातच हा मोठा आहे बघा, हे साडेआठशे, हे साडेआठशे बघा. इथं किंमत पण दिसते ऑलरेडी यांनी आपल्याला प्राइस लावून दिलेली बघा साडेआठशे रुपयाला. ह्याच्यामध्ये सगळे भांडे आहेत बघा, आपले जे किचन मध्ये लागतात ना सगळे भांडे, ते सगळे भांडे याच्यामध्ये मिळून जातील या सेटमध्ये. आणि त्याच्यातच सिंगल भांडे जर घ्यायचे असतील तुम्हाला तर ते सुद्धा मी तुम्हाला किंमत सांगते बघा. दोनशे ऐंशी रुपये. हे आपलं केटल आहे बघा चहाची, सहा कप आहेत आणि सहा बशी आहेत. तरी आपल्याला केटल पण मिळते बघा याच्यामध्ये पितळेची. त्याच्यामध्येच आपला मसाल्याचा डबा आहे बघा, शंभर रुपयाला मसाल्याचा डबा आहे हा. झाकण पण आहे याला खूप सुंदर.
पातळी सेट आहे
पातेले सेट बघा एकशे चाळीस रुपये, सॉरी साडेतीनशे रुपयाला तीन सेट आहेत बघा पातेल्याचे, खूप सुंदर पातेले आहेत.
चार लहान आहे, दोनशे ऐंशी वाला पण आहे.
हे दोनशे ऐंशी वाला दोनशे ऐंशी रुपये या सेटचे तीन पातेल्यांची किंमत आहे बघा.
ते
भातुकलीचे भांडे बघतोय आपण हे सगळे. ह्याच्यातच हे डिनर सेट आहे बघा, ह्याची किंमत दीडशे रुपये बघा.
एकशे पन्नास.
ह्याच्यात आपल्याला ग्लास मिळतोय, चमचा मिळतोय, दोन वाट्या मिळत आहेत आणि एक मोठं ताट मिळतंय.
हे बघा, हे पण आहे दीडशे रुपये. सिंगल जर पीस घ्यायचे असतील तुम्हाला तर हे असे मिळतील. आणि भातुकलीचा पूर्ण सेट हवा असेल तर इकडं असा हा मिळून जाईल बघा. हे यांच्याकडे प्युअर पितळेमध्ये बघा हा सेट भातुकलीचा. तर याची किंमत आहे तीन हजार चारशे रुपये. इथं बघू शकता तुम्ही, त्यांनी किंमत दिलेली आहे. पूर्ण डब्याचा सेट आहे आपला, तीन ताळी डबा आहे, बादली आहे, फॅन आहे, बंब आहे, सर्व भांडे आपल्याला जेवढे डेली यूज साठी लागतात ना आपल्या किचन मध्ये तेवढे सगळे या भातुकलीच्या खेळात आहे. आणि त्याच्यातच तुम्हाला जर थोडेसे जाड क्वालिटीचे हवे असतील तर हे सुद्धा आहे बघा त्यांच्याकडे. याची किंमत आहे चार हजार दोनशे रुपये. आणि त्याच्यातच हे थोडस आहे बघा, हे
थोडा अजून व्ही I P आहे, व्ही I P set.
हा थोडासा अजून जाडमध्ये येतो आपल्याला.
V I P set म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये सगळे बघा.
हा व्ही आय पी सेट आहे बघा यांच्याकडचा भातुकलीचा. तर याची किंमत आहे चार चार हजार आठशे रुपये. आणि जड आहे, वजनदार आहे एकदमच.
आणि वजन आहे.
हा करंडा आहे बघा यांच्याकडे, वीस रुपयाला एक पीस आहे. याच्यात पण वेगवेगळे आपल्याला असे सिल्वर मध्ये मिळतील, असे कलर मध्ये मिळतील बघा, वीस रुपये पर पीस. तर अजून आपण बघू यांच्याकडचं. हे कसं ट्रे आहे दादा? सत्तर रुपये.
ट्रे मल्टी काय ठेवतात.
मल्टी ट्रे, काही पण ठेवू शकतो बघा, असं काही पण यूज करू शकतो आपण याचा.
तीन साईज आहेत.
याच्यात पण तीन साईज मिळतील आपल्याला. हा छोटा येतो सत्तर रुपये पर पीस आणि मोठा मीडियम साईजचा
सगळं सगळं सत्तर रुपयाला, तीनशे रुपयाला एक आहे.
तीनशे रुपयाला एक, पंच्याऐंशी रुपयाला एक, शंभर रुपयाला एक पीस बघा.
पंच्याऐंशी. शंभर रुपयाला एक आहे.
खूप मोठ्या याच्यात आपण काही पण ठेवू शकतो बघा, मल्टी यूज करू शकतो आपण.
चांगलं आहे. चाकणवाला घ्यायचे, चाकणवाला.
हो, झाकणावाला पण आहे का?
एकशे पन्नास.
दीडशे रुपये.
मोठा साईज आहे.
ओके ओके. हे बघा, असं झाकणावाला पण मिळत आहे ट्रे यांच्याकडे, दीडशे रुपयाला एक पीस. आणि हा एकशे सत्तर रुपये.
सत्तर.
खूप छान आहे बघा, मल्टी यूज करता येणार असे ट्रे आहेत यांच्याकडे.
म्हणजे आपण
यांच्याकडे आपल्याला देवघर पण मिळतील बघा असे. आणि हे आपल्या
बरं पण आहे. पाळणे पण.
पाळणे पण आहेत बघा,
म्हणजे भारीवाला
असे देवाला लागणारे पाळणे त्यांच्याकडे वेगवेगळे.
व्हाईट कलरचे.